कटिंग करत आहे. सोनू, आवाज कम करते. शेहेचाळीस हिपचा पॅन्ट ट्राउझर, ठीक आहे. तर मी त्याच मापाने काढलेला आहे. मोठा आहे खूप टॉप. परत कटिंग करत आहे मी. तर आखलेलं आहे बघा पॅन्ट ट्राउझरचे माप, ठीक आहे. तर खूप मोठा आहे आणि छत्तीस उंची आहे. तर उंचीच्या मापाने इथं आहे. तर आता आपल्याला हे सगळी मार्किंग करून घेतलेली आहेत आणि फक्त जोडायचं राहिलेलं आहे. असं ही पट्टी पण भेटते, पण असं आपण जोडताना व्यवस्थित जोडायचं आहे. हे असं पॅन्ट ट्राउझरची कटिंग आहे ही. आणि हे आहे ना, हे जे आहे वाढतं आहे, फोल्ड करण्यासाठी जास्त घेतलेलं आहे. ह्याच्यातलं जे नको आहे ते आपण कटिंग करून परत टाकणार आहे मी. तर ही इकडची इकडची मार्किंग झाली. मला इथपर्यंत आता जोडत न्यायचं आहे. कसं जोडायचं ते सांगते. थोडंसं आपल्याला सरळ घ्यायचं आहे, कारण आपल्याला इथं फोल्ड करायचं आहे. त्यासाठी बॉटम आपल्याला रेडी होऊन कस्टमरचं बॉटम आहे चौदा, तर त्याच मापाने आपण रेडी करणार आहे. म्हणजे दोन इंचानं हेवी आहे ना, म्हणून दोन इंचानं प्लस करून घेतलेलं आहे हिप, ठीक आहे. तर बघा, मार्किंग झाली आपली अशी. वाढतं राहिलं तर चालतं पॅन्टला, कमी झालं तर बिलकुल हे नाही. तर बघा, आता ज हे झालंय. आता तर डबल पार्टमध्ये आहे कपडा, बंद बाजू माझ्याकडे आहे. तर आपल्याला पहिल्यांदा हे कटिंग करून घ्यायचं आहे. वाढताय, परत कटिंग केलं तरी चालेल. हे बघा, मी इथं पॅन्ट ट्राउझरचे कटिंग कोण पहिल्यापासून मागतच नाही ना, त्यामुळं काही मी टाकतच नाही. तर इथं आपल्याला इथपर्यंत असं जोडायचं आहे हे साईडचं, ठीक आहे. त्यामुळे काही मी टाकलं बनवलंच नाही, कारण किती वेळा तरी क्या हो गया पिलवाली शाळेतून, किती वेळा तरी मी जम्मूमध्ये असताना पण व्हिडिओ टाकले. आजपर्यंत त्याचे कटच मागितलं नाही, त्यामुळे काही मापाचे सांगा मी, ठीक आहे. तर फक्त आपल्याला काळजीपूर्वक करायचे. पॅन्ट बनवणं, ट्राउझर पॅन्ट बनवणं सोपं नाही. ए, आवाज नीचे रखो. काय असतं माहिती का? गोल इथं दिलेला आहे अडीच इंचाचा, कारण हेवी पॅन्ट आहे, आपल्याला हेवी बनवायची आहे. कस्टमरची शीट हेवी आहे. तर डबल पार्टमध्ये आहे. जो बंद बाजू आहे एवढा कटिंग करून घेऊ आपण.
पाहू शकता, एक पार्ट आपला कटिंग करून झालेला आहे. ह्याला सगळं दुमडून हे असा एवढा कटिंग करून घ्यायचा आहे. आता परत कटिंग करून घेऊ. एक पार्ट तर झाला, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला सांगते, पुढचं पार्ट कटिंग झाला आणि हे आपल्याला एवढंच कापायचं होतं. हे ना तीन तीन इंचानं तरी जास्त पाहिजे. तर आपल्यापाशी वरचा कपडा आहे साडेचार इंच, पण मागच्या हे फ्रंट पार्ट आहे आणि जो खालचा आहे तो अडीच इंचानं, म्हणजे आपल्याला शायद जोड पण लावायला वाटतंय मला पा पाठीमागच्या पार्टला. तर आपण ह्या साईडनं वाढवायचं नाही, बॅक साईड एक साईडनं वाढवायचं नाही, जो पुढचा हे ह्या एकच बाजूनं वाढवायचे असते. तर हे शीट जास्त आहे त्यामुळं हिप असल्यामुळे ह्याला वाढवायचा असतो. जसं की ह्या एका साईडनं कुठल्याही पॅन्ट ट्राउझरला ह्या साईडनं वाढव म्हणजे वाढवायचं नाही. आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आता. हे असे जर कटिंग हवं असेल ना तर सांगा कस्टमर का नाही. ह्याच्या आधी ह्योच कलर आणि ह्या कस्टमरची पण पॅन्ट प्लाझो मी शिवलेला आहे. तर ती म्हणली आता माप दिली की ठीक राहतं. आणि इथून पण बघा तीन इंचाचं दिलेलं आहे मी क्रॉस वरच्या हिपला. तर हे पण कटिंग करून घेऊ. तर मी त्याला म्हटलं ती मापाचं दिलं का नाही फटाफट तरी माप घेऊन, ती माझ्यापाशी लिहिलेलं आहे ना, ती म्हणते आपके पास लिख लिया उसी से आप बना दो. तर ती आणून दिलं नाही. आता सातवा ड्रेस आहे तिचा, ब्लाऊज तर खूप झाले, तर सातवा ड्रेस आहे हा. तर म्हणली ती येई बना दो. प्या म्हणजे पटियाला तिनं किती घातले घेतले, पाच पटियाला आणि दोन पॅन्ट ट्राउझर. तर ती म्हणली की मॅडम आप ऐसे बना देना जैसे की माप तुमच्यापाशी माप आहे म्हणली त्यांना बनवा, मराठी कळते त्या ताईंना. तर मी म्हटलं चला ठीक आहे बाई बनवते. तर चला कपडा तर जॉईंट होणार आहे. तर हा पार्ट आहे फ्रंट पार्ट आपला वरचा, तर बॅक पार्टला वाढतो, ठीक आहे. तर हळू थोडंसं आपल्याला का नाही हे करावं लागणार आहे. आता जो वाचलाय कपडा जास्त असल्यामुळे शीट घेर का नाही खूप प्रॉब्लेम येतो. आता मग आमच्यासारखी तर उंची पण जास्त असते. तर तुम्हाला सांगते आता मला काय काय काढायचं आहे. तो फ्रंट पार्ट झाला आणि बॅक पार्ट दोन्ही झालं. आता आपल्याला कटिंग करायचं आहे, ह्याच्यातूनच खिसा काढायचा आहे कटिंग करून जेब. आणि हे आहे जी पुढचा आणि हे काटच घेते, आपल्याला बेल्ट पट्टी काढायची आहे. तर तुम्हाला सांगते मी खूप लांब ठेवलाय कॅमेरा. आता कटिंग केलेला आहे दोन पार्ट. हे मागच्याला एक पट्टी बेल्टसाठी आणि पुढं कॅनव्हास, मागं इलास्टिक. त्यासाठी दोन सव्वा चार इंचाच्या पट्ट्या आहेत आणि बारा लांबी आणि रुंदी सात इंचाचा जेब कटिंग केलेला आहे. बघू शकता किसा, मोबाईल वगैरे चोरीचा पैसा ठेवायला नवऱ्याचा. बाकीचं हे वाचलंय ते गळ्याला वापर करणार आहे, हाताला वापर करणार आहे. तर आणि आपल्याला पॅन्टीत पण जोड द्यायचा आहे, त्यासाठी मागचा पुढचा पार्ट आहे. नाही नाही, ह्यो मागचा पुढचा पार्ट बाई, त्यातला एक आहे. हां, तो एक मापाला मापावर ठेवलेला नापलेला. तर आता ह्याच्यात गळा, हाताच्या पट्ट्या आणि ती हेल्दी असल्यामुळे का नाही कपडा कमी पडला तर बाजूमध्ये इथं वापर करायचा आहे आपल्याला पुढं. त्यासाठी आता मी टॉप कटिंग करते. ठीक आहे, नो कसं कटिंग करणार आहे नक्की बघा. तर तुम्हाला सांगते मी आता हे चार पार्ट कटिंग केलेले आहेत बाजूचे, सोळा बाजू होणार आहे. तर हे बघा, हे एक, हे दोन, तीन आणि चार, चार पार्ट केलेत. कपडा राहिला इतकासाच. आता ह्याच्यामध्ये जॉईंट जे आहे ना असं इथून जॉईंट शोल्डरवर जॉईंट होणार आहे, कारण चार पार्ट आहेत. खूप म्हणजे खूप प्रॉब्लेम आहे, कारण का हेवी ह्याचे ड्रेस बनवला ना चेस्टचा आणि हिपचा हेवी ड्रेस आहे हा, त्यामुळे ना खूप प्रॉब्लेम येतो. पण आता पैसा जास्त लावून जास्त मोठा भेटतो, पैसा जास्त लावला की डेली यूजसाठी बायका अशा करतात, पण आम्हाला शिवणाऱ्याला खूप त्रास होतो. ठीक आहे, तर चला मी ही स्टिचिंग करते. इथून शोल्डर तिला माहीत आहे, ह्याला पण मी असंच केलेलं आहे, ती काही तशी म्हणत नाही, कारण फिटिंग आपली चांगली आहे. हो का, शोल्डरपासून मी हे केलेलं आहे, हे का हे मधनं जॉईंट आहे त्याचे सगळे ड्रेस, कारण हेवी असल्यामुळे का नाही, हेवी माप असल्यामुळे बसत नाही. एवढासा राहिला. आता ह्याच्यात गळा निघल, पायपिंग त्या पॅन्टची लावते आणि कपड्याची. आता ह्याच्यात इकडं पण जॉईंट लागतंय. आता दोन इथं जॉईंट तर ऑलरेडी होणारच आहे शोल्डरवर. आता ह्या साईडला हे मोठं दाखवतंय वरचं थोडंसं हे, पण हे बघा खालचं किती छोटं आहे. तर ह्याला एका साईडनं असं जोड जॉईंट होईल, मग बघू कटिंग करते हे ना. हे बघा ड्रेस फायनली आपला शिवून कंप्लीट झालेला आहे आणि आता दुसरा कटिंग करायला घेते. कसं शिवलाय बघा. आणि मच्छर चावले डोक्याला, बाहेर गेली होती. चला दाखवते तुम्हाला. पिलू आली ना आता शाळेतून, तर ह्याला का नाही गोल गळा केलाय.
मिनिट. पायपिंग केली पुढच्या ह्याला. थांबा, दाखवते तुम्हाला. पहिले पॅन्ट बघून घ्या, म्हणजे ते जवळनं दाखवते तुम्हाला. तुम्हाला माहीतच आहे, हेवी पॅन्ट आहे. हे बघा. अच्छा, फॅन लय जोरात चालू आहे, त्यामुळे ओढतंय. सॉफ्ट कपडा आहे ना. इथं जेब लावलेला आहे. हे बघा. खिसा आहे खूप मोठा आणि कटिंग करताना तर पाहिलेलंच आहे तुम्ही. कटिंग टाकले. हे बघा, पॅन्ट ट्राउझर आपली रेडी झाली. बॅक नेक तुम्हाला दाखवते. गोल गळा आहे टॉपचा. त्याची माहिती देते. फॅन चालू आहे, त्यामुळे ओढायला लागलेत ना. आणि हो का, आणि ह्याच्यामध्ये माहित आहे, आपल्याला कपडा वाचवायचा होता फुल बाजू, त्यासाठी इथून कट आहे आणि इथं सुद्धा लागलेला आहे. हेवी ड्रेस असल्यामुळे का नाही खूप प्रॉब्लेम येतो, जोड जाड असतो. त्याच्यात आपण फिनिशिंगकडे लक्ष द्यायचं असतं, फिनिशिंग. आणि शिवून झाल्यानंतर पण अं, परत फाटून ये असं ह्याचं पण लक्ष द्यायचं, कारण जोड लागलं की अं, जिथं जोड लागलं की तिथं फाटण्याची शक्यता जास्त असते, उसवून निघण्याची. तर मी का नाही, हे बटन आहेत का नाही, तुम्ही बघू शकता, हे बटन परत जोडलेले आहेत हे तिन्ही पण बटन. त्यामुळं एकदम मस्त परफेक्ट बसवलेला आहे. पायपिंग केले गुलाबी कलरचा मी ह्या पायजम्याचं. पायपिंग पण बघून घ्या, एकदम नाजूक. तर जरा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. आता फोल्ड करून ठेवते आणि दुसऱ्या कटिंगला लागते. तर धन्यवाद.